नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या या Dipali Kitchen Swad चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, म्हणजे वर्षाचा लास्टचा दिवस आणि थर्टी फर्स्ट डिसेंबरला आम्ही काही ना काही करत असतो. तर आज आम्ही पार्टी करणार आहोत, पाणीपुरी पार्टी. तर पाणीपुरी चॅलेंज करणार आहोत आणि त्याचीच तयारी चालू आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी इथे लसूण सोलून घेते, त्याचबरोबर इथे पुदिना आणि कोथिंबीर साफ करून ठेवलेले आहे. तर मार्केटमधून भरपूर अशा भाज्या वगैरे आणलेल्या आहेत. हे गावची भाजी असते, ही चिगळची भाजी. तर कधीतरीच येते मार्केटमध्ये, तर आत्ता मला दिसली आणि मी आणली, कारण ही भाजी खाण्यासाठी पौष्टिक आहे आणि छानही लागते. तर शेव वगैरे म्हणजे संध्याकाळी आम्ही बनवणार आहोत शेवपुरी, पाणीपुरी आणि दहीपुरी. शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी. तर जे मनाला येईल, कोणाला जे आवडेल ते खाणार आहोत. आणि या ठिकाणी माझे मिस्टरही मला मदत करत आहे, तर तुम्हाला दाखवते. ओके, दाखवा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हाय तरी करा, हाय. तरी ते गाजर कट करून घेत आहेत, म्हणजे इथे त्यांनी जुलियन कट केलेले आहेत, है ना. तर त्यांना भाज्या कापायला भरपूर आवडतं, त्याच्यामुळे ते मला मदत करतात. आणि त्या ठिकाणी त्यांना कांदेही दिलेले आहेत, थोडेफार त्यातले कांदे चॉईस करून घ्यायचे आहेत आणि कट करायचे आहेत, कारण पाणीपुरीमध्ये कांदा टाकल्यानंतर त्याचा फ्लेवर म्हणजे खाण्यासाठी वेगळीच टेस्ट लागते. तर चला आता आम्ही तयारी करून घेतो पटकन. आणि तुम्हाला इंटरेस्टेड व्लॉग पाहायचा असेल तर आजचा हा व्लॉग पाहण्यास विसरू नका. मी माझ्या फॅमिलीबरोबर पाणीपुरी चॅलेंज करणार आहे, तर नक्की पहा. चला, असं पाणी बनवून घेतलेलं आहे.
ह्यात काय होतं?
यामध्ये हे चिंच चिंचेचं पाणी होतं आणि आम्ही पाणीपुरीची तयारी केलेली आहे. तिखा पाणी बनवलं ना, झालंय का व्यवस्थित चेक करा. तर यामध्ये मसाले वगैरे आम्ही ॲड केलेला आहे, म्हणजे यामध्ये ॲड केलेला आहे जिरापूड, धनापूड, त्याचबरोबर पाणीपुरी मसाला स्पेशल आणि जलजिरा पावडर, सगळे मसाले मिक्स केलेले आहेत आणि बनवलेलं आहे. हे घ्या, चेक करा, हिंग वगैरे ॲड करून. तर या ठिकाणी आमचं पाणीपुरीचं तिखा पाणी तयार आहे. मीठ, काळं मीठ आहे, ते पाण्यामध्ये टाकून मिक्स केलेलं आहे. आता काय बनवायचंय, आपलं पाणी झालं तयार पाणीपुरीचं. आता दहीपुरी पण करायची, तर त्यासाठी आपल्याला दही तयार करावं लागेल. चला टेस्ट करा आणि सांगा कसं आहे.
तर आमच्या घरामध्ये जेव्हा आम्ही पाणीपुरी बनवतो त्यावेळेस मी सर्व तयारी करून देते आणि फायनल जे पाणी असतं ते माझे मिस्टरच बनवतात, कारण पाणीपुरीसाठी लागणारे जे मसाले वगैरे आहेत त्याची पूर्ण तयारी मी करते आणि फायनल तडका असतो तो माझे मिस्टरच देतात. म्हणजे पाणी बनवण्याचं काम त्यांचंच आहे. चला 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 चला. तर या ठिकाणी पाणीपुरीचं पाणी फायनली तयार आहे, तरी पण खट्टा मिठ्ठा टेस्ट येण्यासाठी यामध्ये अजून लिंबाचा वापर करत आहे. यामध्ये सुरुवातीला लिंब वापरलेले आहेत, सुरुवातीला एक वापरलेलं, नंतर अजून जरा टेस्टसाठी यूज करत आहोत. आहा, पाणी तर जबरदस्त झालंय. संध्याकाळी कळेल तुम्हाला, सर्वजण जेव्हा खातील तेव्हा टेस्ट सांगतीलच. तर आता तुम्ही पाहिलं असेल तर पाणीपुरीचं तिखट पाणी बनवून झालेलं आहे आणि आम्ही दहीपुरी करणार आहोत. तर त्यासाठी ते दह्याची तयारी चालू आहे. दही फेटून घेते. चार म्हणजे पाच ते दहा मिनिटं तरी हे दही आपण फेटून घ्यायचं आहे. तर आम्ही संध्याकाळी करणार आहोत पाणीपुरी चॅलेंज, परंतु आता दुपारचे किती चार वाजलेले आहेत आणि मी आता तयारी करून घेते. आमचं घड्याळ पंधरा मिनिटं पुढे आहे, म्हणजे संध्याकाळी सहाच्या नंतरच आपला जो कार्यक्रम आहे पाणीपुरी चॅलेंजचा तो होणार आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे साडेसात आणि आमची तयारी चालू आहे पाणीपुरीची. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे ठेवलेले आहेत पुऱ्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि रगडा वगैरे ठेवायचे. आता इथे बीट वगैरे कट करून घेते शेवपुरीसाठी.
चालू केलं.
तर या ठिकाणी आमची पाणीपुरीची तयारी झालेली आहे. म्हणजे थर्टी फर्स्टची पार्टी आज आम्ही करणार आहोत. तर या ठिकाणी आहे पुऱ्या आहेत, तिखट पाणी, त्याचबरोबर रगडा, कांदा आणि गोड पाणी. तर चला सुरुवातीला येत आहेत अनुज आणि आमचा बाबू. <laughs>
त्याचं नाव काय आहे?
काय?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ.
ए, चल आपण बनवून देऊया. टाइम लाव रे.
हा वन
जल्दी जल्दी.
टायमर तिथे उभा राहा संचल, सांगत जा त्यांना किती झालं.
हा वन टू थ्री स्टार्ट.
नाही रे, स्टार्ट नको रे, स्टार्ट चालू आहे का? एक खाल्ल्या खाल्ल्यावर स्टार्ट कर, खाल्ल्यावर स्टार्ट कर.
हो चालू. थांबा मग.
हा तू हे स्टार्ट झालंय का?
हा
थांबा,
थांबा एक सेकंड.
थांबा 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 थांबा.
ठेवा, एक एक ठेवा.
हा.
वन टू थ्री स्टार्ट.
तुम्ही दुसरी तयार करा.
पाच सेकंड झाले.
पहिला दोन तयार करायच्या नंतर चालू करायला लावायचं.
दहा सेकंड झाले.
त्यांना एक मिनिट दे, छोटे आहेत ना.
हा, पंधरा सेकंड.
टायमर दाखव
वीस,
इकडे मला.
हे किती बरोबर खाते लक्ष ठेवा.
पंचवीस,
एक सेकंद दे त्यांना, एक
एक सेकंड, तीस,
एक मिनिट, एक मिनिट.
किती रे बाबा, किती?
किती झाले मोजले? काउंट केले?
बरं, एक मिनिटच असू दे यांना.
हा, काउंट केले?
चाळीस,
दादा तू काउंट कर त्यांचे.
Forty seven, forty eight, forty nine, fifty, fifty one, fifty two, fifty three,
पाणी तिखट आहे का?
fifty four, fifty seven, fifty eight,
fifty five.
Eight fifty nine.
fifty nine, sixty.
Stop stop stop.
कोणी कोणी किती खाल्ल्या?
कोणी किती किती खाल्ल्या ते दे हाय ते त्यांना प्लेटमध्ये.
एक एक खाऊ दे एवढी. तर या ठिकाणी अनुजनी खाल्लेल्या आहेत सहा पुऱ्या आणि सिद्धार्थनी खाल्लेल्या आहेत पाच. तर या राऊंडला अनुज विनर. जावा चला. आता कोण येतंय? कोण येतंय?
त्यांची त्यांची
बर बर
हे संची आणि कृष्णा याला पण
मी मी
कधी?
त्याला आहे कृष्णा आणि संचल.
तसं नाही, मी नाही कामगार काय तर
तर चला आपण पाहूया कोण जास्त खातोय.
पाच किलो बोलला, पाच किलो आणला.
मामा भांजे,
आणा ना, तुम्हाला माहिती
हा हे टाइम चाल, टाइम चालू तुझा.
दोन किलो
केला मग.
हे
हा,
मी दाखव.
मामा भांज्यांची जोडी आहे.
तीस सेकंडचा टाइम आहे हा, पटापट खाऊन
कुकर
पहिली पण मामा भांज्याची जोडी छोटी, त्यापेक्षा मोठी मामा भांज्याची जोडी.
वन टू थ्री स्टार्ट. घ्या घे, नको नको घे.
एक मोजा, कोणतं पाणीपुरी मोजा.
कृष्णा,
दोन तीन,
टायमर कोणी लावलाय?
अरे जाऊ नको.
तू मोज त्यांना.
कधी टायमर लावलाय?
चार,
अरे टायमर बरोबर लावलाय.
पटापट किसन, पटापट पटापट किसन, पटापट
ए ए संचल पटापट, संचल पटापट.
पटापट.
ए दीपाली बाजूला, मध्ये नको येऊ.
चार,
सेवन
ए संचल इकडे तोंड कर, एक उलटी करू नका.
चार,
टू वन स्टॉप.
वन, स्टॉप. <laughs> संचलने तीनच पुऱ्या खाल्ल्या आहेत, चौथी हातात आहे.
नऊ
त्याने किती पाच बनवून दिल ना तू, ही सहावी बनवली?
तीस नऊ तीस नऊ मी
पाच पाच.
पाच खाल्ले असतील ताईंनी, चार पाचच बनवलेल्या.
नाही, चार आधी. खाल्ले किती बोल.
असू द्या.
चल.
आता कोण येतंय?
मला घ्या, मी चालले.
बरी आहे.
मी राहिलोय आता.
ए अरे कुठे चालली आहे?
तिकडे जायचे, तिकडे जायचे.
काकी, ताई, ताई, अजून सोनी
ये ना.
स्पेशल सगळं.
ताई.
तर बहिणी बहिणीमध्ये रेस.
थांब थांब, आपलं चालू केला आता, चालू केलंय.
हे ते गोड पण टाकत आहे.
हा, तर आता आलेले आहे मृणाली आणि आर्या. तर बहिणी बहिणीमध्ये चॅलेंज आहे. आता पाहूया आपण कोण खाते.
एक पिशवी दे ना.
हे दादा चालू कर. तीस सेकंड,
ए आम्हाला चमचा गोडवाला दे, गोडवाला दे,
वन.
तीस सेकंड.
गोडवाला दे.
गोडवालं नाही, असू दे.
नाही थांब, पहिले तुम्ही तयार करा,
थांबा.
तयार
तयारी करा.
नंतर टायमर लावा.
हा चालू.
टू
टू
हा,
थ्री स्टार्ट.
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 ताई दोन. अगं ताई एक.
पाच बनवून दिलेले आहेत अगोदर, नंतर बघू.
अगं ताई तीन.
आराम के साथ खाओ.
आर्याने आता दोन खाल्लेले आहेत आणि ताईने किती?
चार, चार,
चार खाल्लेत ना?
हो.
चार.
ताई
चला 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 चला, आरू आरू पटापट.
पाच संपली. सहा,
थर्टी सेकंड.
थर्टी वन, हा, सात, आठ,
एक मिनिट.
नऊ,
टायमर किती आहे?
एक मिनिट आहे.
तीस सेकंद.
एक मिनिट
तीस सेकंड झाले, मग मी बोललो ना थर्टी.
बरं, असू दे, असू दे, आता असू दे, चालू असू दे.
असू असं चालू दे, एक मिनिट, एक मिनिटाचं, एक मिनिटच ठेव.
चार,
बोलत जा, टाइम टाइम बोलत जा आता, लास्टचा टाइम बोलत जा.
सहावी आहे.
दोन, तीन, चार, पाच,
सहा,
ते नाही रे टायमर.
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आठ, नऊ, दहा. स्टॉप.
स्टॉप. किती?
किती झाले?
आर्यानी सहा खाल्ले.
ताई ना दहा.
ताईने दहा खाल्ले.
अरे वा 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 वा.
एक मिनिट, एक मिनिटामध्ये.
ए,
ए, मी राहिले अजून.
अनुज बाजूला तिकडे उभं.
या ठिकाणी मृणाली ताईंनी खाल्लेल्या आहेत दहा पुऱ्या आणि आरुनी खाल्लेल्या आहेत सहा.
पाणीपुरीची टेस्ट कशी झाली आहे?
टेस्ट कशी झाली सांगा. मस्त. एक आहे तिचा घे तुला
उसमें मीठा पानी डालो तो भाई, रुको जरा, ये लो.
या.
तू करणार आहे?
कांदा.
आपल्याला नाही जमत पटापट खायला, पण पाणीपुरी मास्टर.
आता कोण, आता कोण बसलंय?
मी राहिलोय, मी एकटाच राहिलो.
तू एक तर तुला जोडी कोण आहे? दादा.
हा?
दोन मिनिट उभा राहा ना त्याला जोडीला. चल.
नाही नाही नाही,
नको नको.
ए
त्यातलं
आता या ठिकाणी आहे रेश्मा आणि मी दीपाली. तर बहिणी बहिणीमध्ये चॅलेंज आहे. तर आता बघू.
बहिणी बहिणीमध्ये नाही, माई लेकरीमध्ये.
मग पाहिले की बहिणी बहिणी
तुला ए टायमर लावा कोणी तर.
लावलाय. One two three go.
म्हणजे काय कमी होते काय मोठी बोलल्या?
टायमर चालू.
दीपाली काकी,
हळू.
आता
ताई ताई ताई.
नाही.
आजी.
काउंट करा, काउंट करा.
मोजा मोजा, एकाने मोजा कोणी तर.
काकी,
आजी.
टमानी किती खाल्ल्या?
पाच.
आता ही सहावी.
पाच पाच.
ह्याने
ही सहावी.
तीन.
पाणी द्या, पाणी भरून द्या पटकन. पाट ए पाणी सागर भरून दे.
नाम पलीकडे.
एक मिनिट ना.
हा.
किती टमा?
पुऱ्या पण चांगल्या नाहीत. पस्तीस सेकंड झाले का?
चाळीस. अरे यार,
पाणी संपलं.
त्यात सगळे चमचेच.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक,
कोणी किती खाल्ले?
दहा पाच.
हा.
विनर.
<laughs> पाच का थांब.
नऊ पाच.
नऊ पाच.
पाच का थांब.
किती खाल्ले काकी? काकीने किती खाल्ले?
पाच खाल्ल्या दीपालीने.
ऐसा रहता है खाते पीते घर के.
रेश्मा विनर आहे.
चला ठामाने.
थोडं भारी पण आहे.
चला या या या.
अनु, अनुला पुढवेला नाही नेलं कोणी.
किती वाजता उठते काकी परत?
चला, स्टार्ट झालं.
ए, थांब, थांबे थांबे, ताट नका करू, थांबा.
चालू कोण करणार आहे? थांबाय, मी सांग. चालू आहे ना मोबाईलची लाईट?
सांग कोण
झाले.
थांब ना.
चला चला.
One two three स्टार्ट झाला.
नाही, थांबा रे, झाले किती? त्यांच्या
तुझा कॅमेरा.
तर आता या ठिकाणी आलेला आहे हर्ष आणि सागर, दोघा भावांमध्ये चॅलेंज आहे पाणीपुरीचं. पाहूया आता कोण खाते जास्त. चला.
One, two, three and go.
Start, go go.
Timer on.
एक, दोन. सेम सेमचा मुकाबला आहे.
चावायची नाही, साईडला घालायची, साईडला घालायची.
किती झाले? किती झाले? कोणाचे किती झाले?
नाही, हा, हा,
सोनूचे किती? सागरचे चार. सोनूचे किती झाले?
सोनूचे पाच झाले, आता ही पाचवी आहे.
हा.
सोनू सहा.
सात.
मामा पाच.
पटकन द्या- द्यायची कुठली पण द्यायची.
आठ.
आठ.
आठ. मामा सात.
सोनू आठ.
मामा.
मामा मागे का?
नऊ.
जाऊ नको, जाऊ नको, साईडला घाल, साईडला.
नऊ.
जाऊ नको मामा. किती मामा?
एक दहा.
साईडला घाला, हा, साईडला घाला तशी.
मामा दहा खाल्ले.
सागरनी सहा खाल्लेलं आहे.
सेवन,
सात.
Six, five, four, three, two,
किती?
two,
one and go.
किती खाल्ल्या?
नऊ झाले.
अकरा.
आठ झाले.
तोंड पुसा, तोंड पुसा.
दादा,
सागरनी खाल्लेले आहेत आठ आणि सोनू दादांनी खाल्लेले आहेत
अकरा.
अगं, तू चावून गिळतो, गिळायची नाही, खायची, साईडला टाकायची, खायची, साईडला टाकायची.
कशी होती?
चांगली होती.
एक एक सांगा.
मस्त.